तर राहुल गांधी किती वेळे झाले आहे हे पूर्ण देशाला माहिती. ऑपरेशन सिंदूर सारख्या ऑपरेशनवर आपल्या सैनिकावर ते प्रश्नचिन्ह उभे करतात, कुणाकुणावर प्रश्नचिन्ह उभे करतात. सावरकरांचा अपमान त्यांनी तीनदा केला महाराष्ट्रात येऊन, त्यांना फटकारलाय कोर्टाने. ते वेळे झाले, त्यामुळे त्या वेळाच्या मागे तुम्ही लागू नका.
साहेब, आपण राज्यभर दौरा करताय, सगळ्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेताय. महापालिका निवडणूक भाजप कार्यकर्ते स्वबळावर लढायचं असं सगळीकडनं तुमच्यापर्यंत यायला लागले.
पण हिंदू धर्म पाळण्यामध्ये वरिष्ठ लोक.
नाही, महायुतीमध्येच निवडणुका होणार आहेत, राज्याचे असेच आदेश आहे. पण ज्या ठिकाणी कुठं जर 19-20 दिसलं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. पण ज्या ठिकाणी समजा नाहीच जुळलं, खूप प्रयत्न केले, नाहीच जुळलं, जसं संसारामध्ये आपलं होतं, खूप प्रयत्न करतो व्यक्ती, नाही जुळलं तर नंतरही प्रयत्न करता येतं की तुम्ही मित्रपक्ष म्हणून आपसात समजा मैत्रीपूर्ण लढत केली तर नंतरही आम्हाला एकत्र येता येतं. असं नाही आहे की महायुतीत काही प्रॉब्लेम नाही. आधीच आम्ही प्रयत्न करू योग्य पद्धतीने महायुतीत लढायचा, नाही जुळलं तर मैत्रीपूर्ण होईल.
विरोधात काम केलं, आमदार होते, त्यांच्यावर वेळोवेळी फक्त कारवाई करून करू असं चाललं. तिथले कार्यकर्ते फक्त नाराज आहेत, त्याच्याबद्दल अजून निर्णय झाला नाही.
त्याबद्दलची आमच्या केंद्रीय स्तरावरची जी आमची अनुशासन समिती आहे त्या अनुशासन समितीकडे हा विषय आहे आणि त्यामुळं ते अनुशासन समिती केंद्राचे निर्णय घेईल. आणि कारण शेवटी एखाद्या विधान परिषद सदस्याबद्दल किंवा विधानसभा सदस्याबद्दल अनुशासन कारवाई करायची असेल तर केंद्रीय भारतीय जनता पार्टी तो निर्णय करतं. केंद्रीय भारतीय जनता पार्टी जे काही लोकांच्या तक्रारी आहेत, लोकांचं म्हणणं आहे, ते सर्व ऐकून घेतलेलं आहे. योग्य निर्णय होईल. जर अनुशासन समितीला काय आढळलं ते निर्णय करतील.
पण केंद्रीय समिती
साहेब, राज्यामध्ये साहेब महत्वाकांक्षी, केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना.
येत नाहीत, अध्यक्षांना कोंडीत करण्याचा प्रयत्न. तुम्ही आमदाराच्या पाठीशी आहात का संघटनेच्या पाठीशी आहात?
आमची संघटना महत्वाची असतं.
नाही, अध्यक्षांना कोंडीत का करतायत आमदार?
आमदार आणि संघटना ही दोन चाका आहे आणि दोन्ही चाकाची गाडी 100च्या स्पीडनी चालतं, त्यामुळे दोन्ही चाकं व्यवस्थित आहे आणि व्यवस्थित करू.
नाही, आज एक आमदार शहर सोडून गेले ना.
नाही, काही कामं असतात, काही महत्त्वाचे विषय असतात. मीच सांगितलं आज सचिन कल्याण शेट्टी बाहेर आहेत, त्यांना म्हटलं जा तू. वर्षभर 5-5 वर्ष आपण जनसेवा करतो, सकाळी 7 पासून रात्री 1 वाजेपर्यंत काम करतो. एखाद्या वेळी परिवारासोबत तरी मला सुट्टी मागितली, ते गेले. असं नाही आहे की कोणी मला विचारून गेलं, सारेच मला विचारून गेले. त्यांनी त्यांनी त्या दिवशीचा कार्यक्रम, मी आज अचानक कार्यक्रम दिला, त्या दिवशी त्यांनी पूर्वनियोजित कार्यक्रम ठेवले असतील तर मी त्यांचा पूर्वनियोजित दौरा कशाला रद्द करू, कशाला एंगेज करून ठेवू? त्यामुळे मी नाही त्यांना एंगेज केलं नाही, त्यांना पाठवलं.